नमस्कार मैत्रिणींनो, गोष्टी ज्ञानाच्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वटपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदर अशी माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमा आपल्या सगळ्या स्त्रियांचा आवडता सण आहे, कारण या दिवशी आपण स्त्रिया नटून थटून वडाच्या झाडाखाली पूजा करत असतो. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी या रंगाची जर साडी नेसली, 2 ते 3 रंग आहेत त्यांना रंगाची जर तुम्ही साडी नेसून पूजा केली तर त्या पूजेला दुप्पट फळ तुम्हाला मिळेल. हे रंग जे आहेत ते अतिशय शुभ फळ देणारे आहेत. प्रत्येक रंग मी तुम्हाला महत्त्व पण सांगते. तर ज्यासोबत काही रंग शुभ फळ देतात त्यासोबत काही रंग जे आहेत त्या रंगाच्या जर साड्या नेसून तुम्ही पूजा केली तर त्या पूजेचे आपल्याला फळ मिळणार नाही, कारण ते अशुभ रंग मानले जातात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कुठले रंग घालायचे, आपल्याला काय फायदे होणार आहेत आणि जास्तीत जास्त सकारात्मक लहरी निर्माण होऊन पूजेच्या आपल्याला संपूर्ण फळ कसे मिळेल, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. लवकर आता वटपौर्णिमा 2025 म्हणजे वटपौर्णिमा 2025 म्हणजेच बघा 10 जूनला येत्या जो पुढचा मंगळवार आहे पुढच्या आठवड्यातला त्या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेची जी पूजा आहे ती आपल्याला शक्यतोवर दुपारी 12च्या आतच करायची आहे. फार उशीर महिलांनो पूजा अजिबात करू नका. आपण काय करतो, सगळं आवरून निवरून शेवटी पूजा करतो, पण हे सुद्धा चुकीचं आहे. काही गोष्टी जर आपल्या त्याच जास्त फायदे होते. आणि आपण बघा स्त्रिया ज्या आहेत मस्त साडी वगैरे दागदागिने घालून वडाच्या झाडाखाली या दिवशी पूजा करतो. आणि आजकाल ना फॅशनकडे जास्त लक्ष दिलं जातं, पण फॅशनसोबतच आपली संस्कृतीसुद्धा जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. काही नियम महिलांनो प्लीज पाळा, कारण बघा ही पूजा आपण इतकी मन लावून करतो तर त्या पूजेचे मेन महत्त्व आहे, जे फळ आहे ते आपल्याला मिळत तितकंच महत्त्वाचं आहे. मग फॅशन जे आहे ते आपण थोडं बाजूला ठेवू शकतो. आणि बघा शुभ रंग जे आहे ते घातल्यामुळे आपल्याला लाभ होतो, असंच ते शुभ ठरतात. दुसऱ्या गोष्टी म्हणजे दागिन्याच्या बाबतीत सुद्धा तसंच मी तुम्हाला काही महत्त्वाचं सांगणार आहे. यासोबतच बांगड्यासुद्धा आपल्या सौभाग्य स्त्रियांची एक खूण आहे असते, त्याबरोबरच आपण सुद्धा काही नियम पाळले गेले पाहिजे. तुम्ही समजता साडी नेसणार नाही, जे तुम्ही ड्रेस घालणार असाल तर ड्रेस बाबतीत सुद्धा तुम्हाला हे नियम पाळावे लागतील. या रंगात शक्यतोवर तुम्ही ड्रेस जे आहे ते घाला. हे रंग जे आहेत घातल्यामुळे सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये निर्माण होतात आणि पूजेचे फळ आपल्याला मिळणं असतं. आपण बघा महिलांनो, रोजच आजच शाळात शृंगार अगदी करणार नाहीत. आमचं एक दिवसही म्हणजे गुढीपाडवा असो या कोणताही सण असो, तुम्ही मेकअप करता आणि साज शृंगार करता. त्यामुळेच वटपौर्णिमासुद्धा हा एक त्यातला सण आहे. तर आता कोणतेही रंग घातल्यामुळे आपल्या काय लाभ होतात मी हे तुम्हाला सगळे सांगणार आहेत. पहिला आणि महत्त्वाचा रंग म्हणजे हिरवा रंग. देवीला आपल्या ओटी भरतो, हिरव्या रंगाची साडी अर्पण करतो, हिरवा रंगाचा चुडा बांगड्या ज्या आहेत त्या अर्पण करतो. असं वटपौर्णिमेच्या दिवशी जर महिलांनी हिरव्या रंगाची साडी नेसली तर ती सर्वोत्तम ठरेल. हिरवा रंग खूप शुभ आहे, सगळ्यात उत्तम मानला जातो. नववधूवर बघा, नववधूसुद्धा शक्यतोवर हिरव्या रंगाची साडी किंवा चुडा घालतात. स्त्रियांसाठी सगळ्यात शुभ रंग हा हिरवा मानला जातो, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा आपल्याला सुख समृद्धी प्रदान करत असतो. निसर्गात सुद्धा बघा कसा हिरवागार असतो. आणि बघा, हिरवा रंगाची साडी घातल्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे हिरवा रंग तुम्ही वटसावित्रीच्या दिवशी नक्कीच घाला. असं दुसरी गोष्ट म्हणजेच हिरव्या रंगाची साडी किंवा बांगड्या घातल्यामुळे भगवान शंकर जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि शिवशंकर आणि निसर्गाचा एक जवळजवळ नातं आहे. तर त्यामुळेच आपल्याला श्रावण महिन्यामध्येही बघा बऱ्याचशा महिला हिरव्या रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाची साडीसुद्धा घालतात असतात. तर त्यामुळे हिरव्या रंगाची साडी घातल्यामुळे आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये अडचणी येत नाहीत, पती पत्नीमध्ये सौख्य राहते. आणि आपणही जर हिरव्या रंगाची साडी नेसून जर आपण पूजा केली तर त्या पूजेचं आपल्यालाही संपूर्ण फळ मिळतं. त्यामुळे जमल्यास शक्यतोवर महिलांनी हिरव्या रंगाची साडी नेसूनच पूजा करायची आहे. त्यात आपल्याला खूप फायदे होऊन पूजेचे संपूर्ण फळ मिळण्यासाठी. यानंतर पुढेच महत्त्वाचे रंग म्हणजे लाल आणि पिवळा रंग. बघा, हळदी कुंकू म्हटलं की लाल आणि पिवळा रंग येतोच. आणि लाल आणि पिवळा रंग म्हणजेच उत्सवाचा आणि आनंदाचा उधळण करणारा असतो. हे लाल रंग हा उत्सव, सौभाग्य, उमंग, धैर्य, नवीन जीवनाची तो प्रतीक असतो मानला जातो. त्यामुळे लाल रंग हा सुद्धा तितकाच शुभ आहे, त्यासोबतच पिवळा रंगही सुद्धा शुभ आहे.
हळदी ही पिवळीही असते. बघा, नवरीला लग्नाआधी हळद लावली जाते आणि बऱ्याचशा ठिकाणी आपण जेजुरीला बघितलं आहे, सगळीकडे हळदच हळद असते, जेजुरी भरलेली असते. तर त्यामुळे देवाधर्माच्याही गोष्टीमध्ये सुद्धा लाल आणि पिवळा रंग खूप महत्त्वाचा आहे. यामुळे चांगले नशीबवान आपल्याला चांगल्या नशिबाचं प्राप्ती झाल्यास आयुष्यामध्ये होत असते. म्हणूनच न विसरता तुम्ही लाल आणि हिरवा रंग सुद्धा तुम्ही घालू शकता. त्या रंगाचा ड्रेस घाला किंवा साडी नेसा. यानंतर पुढचा रंग म्हणजेच बघा गुलाबी रंग आहे, सुद्धा प्रेमाचा प्रतीक आहे. वटपौर्णिमेला हा सण नवरा बायकोचा असतो, म्हणजेच आपल्या नवऱ्यासाठी पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसून पूजा केली तरी नवरा बायकोमधील नाते जे आहेत ते अटूट घट्ट बनतात. याशिवाय बघा जांभळा रंग, त्यानंतर लाल रंग, पिवळा, हिरवा, केशरी, गुलाबी किंवा इतर चिंतामणी, त्यानंतर पोपटी, चॉकलेटी हे रंगसुद्धा तुम्ही घालू शकता. या रंगाचे ड्रेससुद्धा घालू शकता, साडी किंवा नेसू शकता. शक्यतोवर वटपौर्णिमेला महिलांनी साडीच नेसण्याचा प्रयत्न करा. कशीही आपल्याला घालता येत असेल तरीही चालेल, पण कमीत कमी पूजेमध्ये पुरेल तरी तुम्ही साडी नेसा. या रंगाची साडी नेसा, ड्रेस घाला, शक्यतोवर टाळा. यानंतर बघा हे झाले शुभ रंग. या रंगाचे वस्त्र परिधान करून जर तुम्ही पूजा केली तर 100% त्या पूजेचे तुम्हाला संपूर्ण फळ मिळेल. कारण प्रत्येक रंग जो आहे त्या रंगामध्ये काहीतरी सकारात्मक नकारात्मक शक्ती खेचून घेण्याचे ताकद असते आणि त्यात कुठं ना कुठेतरी आपल्या परिणाम होतो. आपण जे काही कपडे घालतो असतो त्यात आपल्याला आयुष्यावर खूप मोठा परिणाम होतो असतो. तर त्यामुळे नक्कीच नक्की तुम्ही हे रंग जे मी तुम्हाला सांगितले त्याच महत्त्व सुद्धा सांगितले. जमल तेवढ्याच हिरव्या रंगाच्या साड्या घाला, जमल तर इतर रंगाची सुद्धा मी तुम्हाला सांगितले आहेत. आता कोणत्या रंगाची साडी ज्या आहेत त्या नेसायच्या नाहीत. सवय स्त्रियांना माहितीच असते. पूजेच्या दिवशी शुभ दिवस, सणासुदीचा दिवस, आपण शक्यतोवर पांढरा आणि काळा घालत नाही. यासोबतच अगदी डार्क निळा रंग, हे तीन रंग शक्यतोवर तुम्हाला टाळायचे आहेत. कारण बघा पूजेमध्ये काळा आणि शक्यतोवर पांढरा रंग आपण कधीच वापरणार नाही. शनिदेवाचा सोडून किंवा कालभैरवनाथाची पूजा वगैरे त्यांच्या रंगामध्ये काळा रंग जो आहे तो वापरला जातो. बाकी इतर कुठल्याही पूजांमध्ये महादेवाच्या पूजेमध्ये आपण पांढरा रंग साडी घालतो असतो. पण बघा हा जो वटपौर्णिमेचा सण आहे या दिवशी तुम्हाला रंगाची साडी अजिबात घालायची नाही आहे. काळा रंग हा नकारात्मक शक्तीला खेचून घेतो. त्यामुळे बघा, आपण लहान बाळाला काळा टिक्का लावतो असतो काजळाचा, कारण त्यांना नजर लागू नये. तसंच हातापायामध्ये रंगाचा धागा घालतो असतो आणि शनिदेवांना काळा रंग हा अतिशय प्रिय आहे, म्हणून शनिदेव सोडून इतर कोणत्याही देवांच्या पूजेला काळा रंग घालू नका. काळा रंग खूप नकारात्मक गोष्टींना खेचून घेत असतो, त्यामुळे पूजा सोडून इतर देवांच्या पूजेमध्ये आपण काळा रंग जो आहे तो घालत नाही. तर त्यामुळे बघा, तुम्हाला काळा रंग नेसायला नाही या दिवशी काळा रंगाची साडी. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पांढरा रंग हा बघा, शक्यतोवर जेव्हा यज्ञ, होम, हवन, अभिषेक, महादेवाच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाला जास्त महत्त्व असतं, म्हणून पांढरा रंगाचं धोतरसुद्धा बघा त्या दिवशी महादेवाच्या पूजेमध्ये पुरुष लोक घालतात. म्हणून वटपौर्णिमेला हरतालिकेच्या दिवशी असा शुभ दिवस तुम्हाला काळा आणि पांढरा रंग शक्यतोवर टाळायचा आहे. यासोबतच डार्क निळाही रंग सुद्धा टाळायचा आहे. तर हे मी तुम्हाला सांगितलेले आहे कुठले रंग घालायचे आणि तीन रंग मी तुम्हाला सांगितलेले आहे, काळा, पांढरा आणि अतिशय डार्क निळा. हे रंग सोडून तुम्ही कोणताही रंग घातला तर चालेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.